रयत शिक्षण संस्थेच्या सौ शकुंतला रामशेठ ठाकूर स्कूलमध्ये 79व्या स्वातंत्र्यदिन मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा करण्यात आला. या स्वातंत्र्य दिनानिमित्त शाळेचे चेअरमॅन तथा पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकवण्यात आला. देशभरात आज स्वातंत्र्य दिनाचा उत्साह संचारला आहे. यानिमित्त उलवे येथील रयत शिक्षण संस्थेच्या सौ शकुंतला रामशेठ ठाकूर स्कूलमध्ये हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत 3 दिवस राष्ट्रध्वज फडकवण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पहिल्या दिवशी शरद खारकर यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले, तर दुसऱ्या दिवशी भाजपचे उलवे नोड 1चे अध्यक्ष निलेश खारकर यांनी ध्वजारोहण केले. तर 15 ऑगस्ट रोजी मुख्य कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 7 वाजता झाली. या कार्यक्रमाला शाळेचे चेअरमॅन परेश ठाकूर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असून त्यांनी राष्ट्रध्वज फडकावून सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी राजेश खारकर, कविता खारकर, निलेश खारकर, निकिता खारकर, जिल्हा उपाध्यक्ष मयुरेश नेतकर, धीरज ओवळेकर, शाळेच्या मुख्याध्यापिका मुक्ता खटावकर, मराठी विद्यालयाचे मुख्याध्यापक दीपक भरनुके यांच्यासह पालक, विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे सादरीकरण केले. यामध्ये विद्यार्थ्यांची देशभक्तीपर भाषणे, गीतगायन, नाट्य आणि नृत्य यांचा समावेश होता. विशेषतः विद्यार्थ्यांचे शिस्तबद्ध कवायत संचलन सर्वांचे लक्ष वेधून घेतले.
ज्यावेळेला पूर्ण जगाच्या अर्थव्यवस्थेवरती मंदी पूर्ण पसरलेली आहे, त्याच वेळेला भारताकडून अपेक्षा केली जाते आहे आणि भारत हाच या पूर्ण जगाला दिशा देणार ह्या अशा प्रकारचं वातावरण हे सुद्धा तयार झालेलं आहे. त्याला कारण म्हणजे या देशाला भेटलेलं नेतृत्व माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी या भारताची या इथं हिची प्रगती ती जबरदस्त करत आहेत आणि त्यामुळेच आपल्याला हे चांगले दिवस हे दिसून येत आहे. आणि फक्त ही प्रगती ही आर्थिक स्तरावरती नाहीये, तर मग ज्या वेळेला पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा जेव्हा भारतावरती अतिक्रमण व्हायचं त्यावेळेला भारत हा गप्प बसायचा आणि सगळी अतिक्रमणं सगळी आक्रमणं ही सहन करून घ्यायचा. परंतु ही स्थिती बदलून माननीय नरेंद्र मोदीजींनी आता पाकिस्तानला आणि इतर राष्ट्रांना सुद्धा त्यांच्या घरामध्ये घुसून त्यांना मारण्याची धमक ही दाखवलेली आहे आणि त्यामुळेच प्रत्येक भारतीयाची मान ही आता उंचावलेली आहे. जो जबरदस्त असा पराक्रम या ऑपरेशन सिंदूरने दाखवलेला होता, जो जबरदस्त पराक्रम हा मग त्याच्या सोबतीने मग सांगता आपण पाकिस्तानवरती केलेला सर्जिकल स्ट्राईक असेल किंवा इतर सर्व आपण जे जे जेव्हा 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 त्यांना आपण उत्तरं दिली त्यावेळेला त्यांना घरामध्ये लपून बसायला लागलेलं होतं. अशी स्थिती ही जर आलेली कोणामुळे आलेली असेल, या इथं प्रत्येक भारतीयाचा मान हा साधारणतः कोणाच्यामुळे उंचवली असेल तर माननीय नरेंद्र मोदीजी यांनी जे नेतृत्व या देशाला दाखवलेलं आहे, ह्याच नेतृत्वाखाली आपण ह्या पुढील काळात सुद्धा आपण जाऊया आणि हा भारत आपलं राष्ट्र आहे ते महान करण्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करूया.
आपल्याला आपल्यावरती असलेल्या जबाबदाऱ्या, आदर्श नागरिक असण्याच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत, त्या आपण सर्वांनी पाळाव्यात.